नमस्कार, पाहूयात स्टॉक मार्केटमधील महत्त्वाच्या घडामोडी. I I F L finance share. सोमवारी कंपनीचे शेअर्स तीन पॉईंट चौऱ्याण्णव टक्क्यांनी घसरले आणि पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयांवर बंद झाले. भारतीय रिझर्व्ह बँक आर बी आयने चार मार्च रोजी I I F L फायनान्सवर बंदी घातली आहे. शेअर बाजार बंद झाल्यानंतर ही बातमी आली आहे. सेंट्रल बँकेने I I F L फायनान्सला gold loan कर्ज देण्यास बंदी घातली आहे. कंपनी गोल्ड लोन पोर्टफोलिओ व्यतिरिक्त इतर व्यवसाय करू शकते. वास्तविक कंपनीच्या गोल्ड लोन पोर्टफोलिओमध्ये नियमांचे उल्लंघन झाल्याचे दिसून आले आहे. पोर्टफोलिओमध्ये पर्यवेक्षीय अनियमितता आढळून आल्या आहेत. लोन टू व्हॅल्यू रेशिओमध्ये नियमांचे उल्लंघन झाल्याचे आढळून आले. कंपनीच्या कामकाजाचे विशेष ऑडिट होणार आहे. ऑडिट झाल्यानंतर लादलेल्या निर्बंधांचा आढावा घेतला जाईल. कंपनीचे gold loan A U M चोवीस हजार सहाशे ब्याण्णव कोटी रुपये आहे. एकूण ए यू एममध्ये सोन्याचा वाटा बत्तीस टक्के आहे. गोल्ड लोनमधील एन पी ए शून्य पॉईंट ऐंशी टक्के इतका आहे. K I M S Krishna Institute of Medical Science Limited. सोमवारी कंपनीचे शेअर्स तीन टक्क्यांनी घसरले आणि दोन हजार एकशे त्रेसष्ट रुपयांवर बंद झाले. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की कंपनी नव्याण्णव वर्षांसाठी भाडेतत्वावर जमीन देण्यासाठी आणि इमारत खरेदी करण्यासाठी करार करेल. ठाणे, महाराष्ट्र येथे रुग्णालय सुरू करण्यासाठी करारावर स्वाक्षरी करणार असल्याचे कंपनीने सांगितले. प्रस्तावित रुग्णालयात खाटांची क्षमता तीनशे इतकी असेल. प्रकल्पाचा अंदाज सुमारे पाचशे कोटी रुपये इतका आहे. टाटा मोटर्स. सोमवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट बारा टक्क्यांनी घसरले आणि नऊशे सत्याऐंशी रुपयांवर बंद झाले. एका महिन्यात टाटा मोटर्सचे शेअर्स बारा टक्के, तीन महिन्यामध्ये चाळीस टक्के, तर एका वर्षात एकशे तीस टक्के आणि तीन वर्षात एकशे नव्वद टक्के इतकी शेअरमध्ये वाढ झाली आहे. टाटा मोटर्स लिमिटेडच्या बोर्डाने सोमवारी चार मार्चला डीमर्जरला मंजुरी दिली आहे. म्हणजेच कंपनीच्या व्यवसाय ऑपरेशन्सची दोन स्वतंत्र संस्थांमध्ये विभागणी केली आहे. कंपनीला तिची व्यावसायिक वाहने आणि प्रवासी वाहने व्यवसाय वेगळे करायचे आहेत. डीमर्जर हे दोन हजार बावीसच्या सुरुवातीस झालेल्या पी व्ही आणि ई व्ही व्यवसायांच्या उपकेंद्रीकरणाची तार्किक प्रगती आहे. दोन्ही व्यवसायांना बळकटी देण्यासाठी आणि उच्च वाढ साध्य करण्यासाठी डीमर्जर केले जात असल्याचे कंपनीने सांगितले. डीमर्जरनंतर व्यावसायिक वाहन व्यवसाय आणि संबंधित गुंतवणूक एका एंटिटीमध्ये विलीन केली जातील, तर दुसऱ्या एंटिटीमध्ये प्रवासी वाहनांचा व्यवसाय असेल, ज्यामध्ये पी व्ही, इलेक्ट्रिक वाहने, जॅग्वार लँड रोव्हर आणि संबंधित गुंतवणूक यांचा समावेश असेल. मॅक्रोटेक डेव्हलपर्स लिमिटेड. सोमवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट तेहतीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपयांवर बंद झाले. सी एन बी सी आवाजला मिळालेल्या माहितीनुसार कंपनी क्यू आय पीच्या माध्यमातून तीन पॉईंट बारा टक्के स्टेक विकू शकते. ही हिस्सेदारी तीन हजार तीनशे कोटी रुपयांना विकली जाऊ शकते. यावर सात टक्के सूट मिळू शकते.
पी व्ही आर आयनॉक्स. सोमवारी पी व्ही आर आयनॉक्स कंपनीचे शेअर्स एक टक्क्यांनी घसरले आणि एक हजार तीनशे पंच्याऐंशी रुपयांवर बंद झाले. कंपनीने सांगितले की हरियाणातील फरीदाबादमध्ये सहा स्क्रीनचा सिनेमा कंपनीने लॉन्च केला आहे. बी पी सी एल आणि एच पी सी एल. सोमवारी बी पी सी एलचे शेअर्स दोन पॉईंट सत्तर टक्क्यांनी वाढले आणि सहाशे एक्केचाळीस रुपयांवर बंद झाले. अरुणाचल प्रदेशमध्ये सिटी गॅस वितरणासाठी बी पी सी एलने बोली जिंकली आहे, तर एच पी सी एलने सिक्कीममधील सिटी गॅस वितरणासाठी बोली जिंकली आहे. Easy Trip Planners Limited. Easy Trip Planners Limited कंपनीचे शेअर्स सोमवारी दोन पॉईंट तीस टक्क्यांनी घसरले आणि सत्तेचाळीस पॉईंट नव्वद रुपयांवर बंद झाले. कंपनीने पी एन बी सोबत करार केल्याचे सांगितले. पी एन बीने E M T co branded credit card launch करण्यासाठी करार केले असल्याचे सांगितले. एन टी पी सी. सोमवारी कंपनीचे शेअर्स तीन पॉईंट सत्तर टक्क्यांनी वाढले आणि तीनशे चोपन्न रुपयांवर बंद झाले. कंपनीची उपकंपनी म्हणजे subsidiary company N G E एलने अक्षय ऊर्जा म्हणजे रिन्युएबल एनर्जी पॉवर्सच्या विकासासाठी U P R V U N L आणि एन टी पी सी सोबत संयुक्त उपक्रमात म्हणजे जॉईंट व्हेंचरमध्ये प्रवेश केला आहे. L T I Mindtree Limited. सोमवारी कंपनीचे शेअर्स एक पॉईंट पन्नास टक्क्यांनी घसरले आणि पाच हजार दोनशे चौदा रुपयांवर बंद झाले. कंपनीच्या प्रॉडक्शन डिपार्टमेंटने फॉस्फोर डिसिजन क्लाउड लॉन्च केले आहे. A U Small Finance Bank. सोमवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट सव्वीस टक्क्यांनी वाढले आणि पाचशे एकोणऐंशी रुपयांवर बंद झाले. आर बी आयने फिनकेअर स्मॉल फायनान्स बँकचे ए you small finance बँकमध्ये विलिनीकरण म्हणजेच मर्जरसाठी मान्यता दिली आहे. फिनकेअर स्मॉल फायनान्स बँकचे ए you small finance बँकमध्ये विलिनीकरण एक एप्रिलपासून प्रभावी होईल. C S B Bank Limited. सोमवारी कंपनीचे शेअर्स दोन पॉईंट तीन टक्क्यांनी घसरले आणि तीनशे एकोणपन्नास रुपयांवर बंद झाले. आर बी आयने बी के दिवाकरांची सी एस बी बँकचे पूर्णवेळ संचालक म्हणून तीन वर्षासाठी नियुक्तीला मान्यता दिली आहे.